नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं DivyaPrajwal यूट्यूब चॅनलवरती. तर इथे आपल्या ट्रिपचे व्लॉग सुरू सुरू आहेत आणि आज आपण आलेलो आहो शिर्डीला. तर आम्ही आलो आहे शिर्डीला आणि इथे आमच्या सगळ्यांच्या तयाऱ्या ऑलमोस्ट झालेल्याच आहे. शिवांश, चला चला चला.
चला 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 ना बाबा, चला चला.
तर ट्रिपचा हा शेवटचा दिवस आहे. ज्यांनी आधीचे व्लॉग बघितले नसणार त्यांनी चॅनलवरती जाऊन व्लॉग बघून घ्या. पहिल्या दिवशी आम्ही पंढरपूरला, अक्कलकोटला, त्यानंतर तुळजाभवानी, दुसऱ्या दिवशी आळंदी, जेजुरी, शनी शिंगणापूर चं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान असे व्लॉग मी बनवले आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता आणि दर्शन घेऊ शकता. आणि हा आजचा शेवटचा दिवस आहे. आम्ही अर्धरात्री म्हणजे दोन तीन वाजता आम्ही शिर्डीला पोहोचलो. त्यानंतर आम्ही इथे मग रूम केली आणि दोन तीन तासाचं आराम करून आता आम्ही साईबाबांच्या दर्शनासाठी निघालो आहे. तर आज आम्ही कुठे कुठे जाणार आहोत त्यासाठी तुम्ही व्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्लॉग्स चं नोटिफिकेशन येईल आणि ते बघता येईल. माहीत आहे मला ते, तुम्ही लहानपणी. मोफत मोफतवाला नाही का? या लाईव्ह टी व्हीमध्ये जे साईबाबांचं दर्शन होत आहे, तर इथूनच तुम्हाला साईबाबांचं दर्शन करून घ्यावं लागेल, कारण मंदिरामध्ये मोबाईल नेणं अलाव नव्हता आणि आधीच तो सबमिट करून द्यायचा होता.
तर आम्ही इथे मग शॉल वगैरे घेतली चढवण्यासाठी, हारं फुलं वगैरे घेतले आणि दर्शन करून घेतलं. आणि इथेच आम्हाला मोबाईल सबमिट करावा लागला, त्यामुळं मी आतमधलं काही शूट करू शकले नाही. आणि आम्ही त्यानंतर पूर्ण देवदर्शन करून परत मग तिथेच आलो आणि मी मग मोबाईल घेतला. आणि त्यानंतर मग हे जे मंदिरासमोर गार्डन होतं की उद्यान होतं, I don't know, garden होतं I think. हां, तर ते आम्ही मग तेच फिरलो. मग शिर्डीमध्ये खूप गर्दी होती आणि दर्शनासाठी पण खूप जास्त गर्दी होती, त्यामुळं मग माझ्या दोन्ही ताईंना डायरेक्ट दर्शन मिळालं होतं, कारण लेकरं वगैरे होते सोबत, त्याच्यामुळं त्यांना शॉर्टकटमध्ये दर्शन मिळालं होतं. आणि आम्ही तिघांनी मग पास काढल्या होत्या, म्हणजे आम्हाला पण लवकर दर्शन करायचं होतं, कारण जर लाईनमध्ये लागलो असतो तर खूप वेळ लागला असता आम्हाला. बट तरी पण जे डा म्हणजे पास काढून पण आम्हाला खूप वेळ लाईनमध्ये लाव लागावं लागलं. पण दर्शन खूप शांततेनं आणि चांगलं झालं. आणि आतमधलं जे मंदिर आहे ते खूप भव्य आहे, प्रशस्त आहे आणि खूप पाहण्या सारखं आहे. त्यामुळं आम्ही ते पूर्ण फिरलो आणि खूप सुंदर असं मंदिर होतं त्या. आणि नंतर मग आम्ही या गार्डनमध्ये आलो. हे गार्डन पण खूप सुंदर होतं आणि इथं हा जो साईबाबांचा स्टॅच्यू लावला होता तो खूपच सुंदर दिसत होता. मग गार्डन फिरून झाल्यानंतर आम्हाला भूक लागलेली होती. आम्ही सकाळी चहा घेऊन दर्शनासाठी गेलो होतो. तर आम्ही मग एक हॉटेल पाहिलं आणि तिथे मग नाश्ता वगैरे करून घेतला.
दादा, मेनू कार्ड आहे का?
पाणी हो गेट लागलाय ना?
हो.
बाबा इकडेच मागं.
पूर्ण साखर गावगिरीमध्ये आहे का? किलोमीटर आहे, त्याच्या अगोदर
कोणतं मंदिर आहे का हे?
किती वेळ लागते?
तनू, हाय कर, हाय हाय.
पार्किंग आहे ना तिकडे? हा, म्हणजे मी अँकर होणं माझ्या गेट पासून
म्हणजे सिटीमध्ये यायच्या आधीच आपल्याजवळून पार्किंग.
घेतली घेतली.
तर आम्ही इथे नेक्स्ट देवदर्शनासाठी निघालो होतो आणि इथे आता आम्ही त्र्यंबकेश्वरला पोहोचलो आहे. तर सिटीमध्ये यायच्या आधीच आमच्याकडून पार्किंग पास काढून घेतली होती आणि त्यानंतर परत मंदिराकडे आल्यानंतर पण आमच्याकडून पार्किंग पास काढून घेतली. त्यामुळं मग या सर्वांनी त्यांना विचारपूस वगैरे केली की दोन दोनदा का बरं असं तसं, बट त्यांचे ते रूल्स रेग्युलेशन काय आहेत त्यांना त्यांना त्यांचं माहिती. मग इथे आम्हाला भरपूर गर्दी होती, म्हणजे दिसली होती मंदिरामध्ये. तर आम्ही इथे मग जे पास आहे म्हणजे द दर्शनाची देणगी पास म्हणतात त्याला, तर त्यासाठी आम्ही इथे काढण्यासाठी आलेलो होतो मग सर्वच जणं, कारण खूप गर्दी होती मंदिरामध्ये. हे लाईन आहे का? का रे, हे लाईन आहे का? तसं नाही नाही यायचं आहे मला.
ठीक आहे फुलं. हा, ठीक आहे फुलं.
लाईन एवढी मोठी होती की मंदिराच्या बाहेरसुद्धा लोक आलेले होते लाईनमध्ये लागून. आणि आम्ही त्यात देणगी दर्शन पास काढूनसुद्धा आमची पण लाईन जी होती ती खूप मोठी होती. त्यालाच आम्हाला मी म्हणजे तीन चार तास लागले आम्हाला दर्शनासाठीच. आणि जे समजा विदाऊट पासवाले असणार त्यांचं तर काय माहिती, त्यांना पूर्ण दिवसच लागला लागला असेल दर्शनाला. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये भरपूर गर्दी होती आणि तिथे कोणीतरी आधी आलेलो होतं म्हणजे असं कोणीतरी मेन, त्याच्यामुळं काही वेळ दर्शन दर्शनाची जी लाईन आहे ती समोर गेलीच नाही. काय अभिषेक वगैरे होता की काय होता तर त्या व्यक्तीकडून, त्याच्यामुळं आम्हाला तिथे थांबवून ठेवण्यात आले होते. तर त्याच्यामुळं आम्हाला खूपच जास्त टाईम झाला होता दर्शनासाठी.
अरे बापरे, नाही बा, हे आपण इथून आलो का नाही, आपल्याला काय इथं दोनशे पाचशे रुपये पुरले.
तर हे होतं मंदिराचं मेन गेट आणि याच्या बाहेरच आम्ही आत्तापर्यंत म्हणजे खूप वेळ मंदिराच्या बाहेरच आम्ही दर्शनासाठी उभं होतो आणि आत्ता आम्ही मंदिरामध्ये म्हणजे एंट्री घेत घेत आहोत. तर मंदिर खूप असं छान होतं, दगडाचं बांधकाम होतं, तर खूप सुंदर दिसत होतं. आणि परत मंदिराच्या आतमध्ये पण खूप मोठी लाईन होती.
पावसाळ्यामध्ये याच्यात पूर्ण गवत असतं.
तर त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे जे आपल्या नाशिकमध्ये आहे. आणि एवढा वेळ आम्ही लाईनमध्ये लागल्यानंतर जेव्हा आम्ही दर्शन घेतलं तर आम्हाला ते एकतर जे पिंड आहे महादेवाची ती अशी गाभाऱ्यात असल्याकारणानं तिथे एक आरसा लावलेला आहे आणि त्या आरशात त्याचं जे चित्र दिसते त्याच्यातून आपल्याला दर्शन घ्यायचं असते. तर तिथे म्हणजे एक सेकंद पण आपण डोकं टेकवू शकत नाही एवढी ते तिथं गर्दी असल्याकारणानं ते तिथे असे लोक म्हणजे पोलीस आहेत की कोण आहे काय माहिती, तिथे ते लोक डेक डोकं पण टेकवू देत नाही आणि लगेचच आपल्याला उचलून असं फेकून <laughs> देतात बाजूनी. तर खूपच म्हणजे दर्शन एवढा वेळ लाईन लागून असं दर्शन जसं पाहिजे तसं तिथं होत नाही. आणि ते पण काय करतील, कारण गर्दीच खूप जास्त होती. तर दर्शन जसं पाहिजे तसं आमचं काही झालं नाही एवढ्या लाईनमध्ये लागल्यानंतर. आणि मेन म्हणजे आमच्यासोबत लेकरं पण होते, त्याच्यामुळं माझ्या दोन्ही ताई त्यांना घेऊन खूप थकल्या होत्या एवढा वेळ लाईनमध्ये. आणि लहान लेकरांचं तर तुम्हाला माहितीच आहे, कधी रडतात तर कधी झोप येते, कधी दूध पाहिजे. त्याच्यामुळं एवढ्या लाईनमध्ये लागून त्यांनी ते दर्शन असं झाल्या कारणानं थोडंसं आम्हाला वाटत होतं की आपण एवढा वेळ लाईनमध्ये लागलो, बट एक सेकंद पण आपल्याला डोकं टेकवायला मिळालं नाही आणि व्यवस्थित पाहायला मिळालं नाही. ते तरी बरं की त्यांनी लाईव्ह टी व्ही तिथे लावलेल्या होत्या, त्या कारणानं आम्हाला तिथे त्या टी व्हीतून तरी आम्हाला लाईनमध्ये लागले असताना आम्हाला थोडंफार त्यांचं म्हणजे पिंड वगैरे दिसली. तर अशा प्रकारे मग आमचं दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो.
आ अहो थांब ना. हे आहे ना सामान.
तर मग आम्ही नेक्स्ट देवदर्शनासाठी निघालो. आम्हाला खूप लेट झालं होतं आणि इथे आम्ही आता आलेलो आहोत सप्तशृंगीला. तर आम्ही जेव्हा सप्तशृंगीला पोहोचलो तेव्हा मंदिर बंद झालेलं होतं आणि देवदर्शनासाठी आता आम्हाला सकाळी जायचं होतं. मग आम्हाला थोडं दोन तीन तासच आम्हाला आराम करायचा होता. तर आम्ही मग थोडं तिथेच गाडीतच आम्ही आराम केला आणि या जे पण आमचे म्हणजे सर्व या सर्वांनी बाकीच्या माणसांनी मस्त तिथे शेकोटी वगैरे पेटवली होती. त्यांनी तिथेच मग गप्पा गोष्टी केल्या तिथल्या लोकल लोकांसोबत. आणि असंच ते गड होता तिथे मस्त असं पर्वत वगैरे होते, तर खूप छान असं वातावरण होतं. तर छान तिथे करमलं आम्हाला. त्यानंतर भरपूर अशी थंडी पण होती आणि सकाळी तिथे देवदर्शन सुरू होणार होतं पाच वाजता. तर आम्ही सकाळीच मग आंघोळ वगैरे करून पाच वाजताच आम्ही तिथून तिथे रोपवे होता ट्रेनचा, म्हणजे असं ट्रेनसारखंच होतं. तर त्याने मग आम्ही जाण्याचं ठरवलं. त्याची पण पास होती. तिथे पायऱ्या पण होत्या, काहीतरी पाचशे दहा पायऱ्या आहेत असं समजलं. तर एवढ्या सकाळी तिथे पायऱ्या चढून जाणं शक्य नव्हतं, कारण थंडी पण होती आणि सोबत लेकरं पण होते. म्हणून मग आम्ही रोपवेनं जायचं ठरवलं.
आणि हे सप्तशृंगी हे एक एकावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे आणि ते गडावर आहे सप्तशृंगी माता बसलेली. त्याच्यामुळं मग आपल्याला रोपवेनी तेथे आम्ही गेलो.
इकडून तर कोणी दिसून नाही राहिलं.
खालचं सिटी गेलं, खालचं सिटी गेलं. तुला यार तिकडून बसतो वाटलं तर येताना पण भेटतो म्हणा. इकडून पायऱ्यात जायचं.
हा
येऊ द्या ना सगळं समोर.
हा, इथूनच काढ लागते तसा.
समोर.
एक पाहिजे का? वाटून देऊ का?
नाही ग, माझ्या ओटी चालताय ना, तर मी दोन्ही ठेवले वाटते मग तिथे.
मी एक ठेवला.
तुम्ही सप्तशृंगी माताची मूर्ती बघितली असेल, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आमचं दर्शन पण छान झालं. दर्शन झाल्यानंतर मग आम्ही तिथे सकाळच्या आरतीसाठी साठी सर्वजण आम्ही तिथे बसलो आणि मस्त मंत्रोच्चार करून तिथे माताचा शृंगार वगैरे करण्यात आला. तर आम्ही तो सर्वच बघितला.
नाही, ते फॅन झालं म्हणजे काहीच नाही केलं, मग काहीच नाही केलं.
तर जेव्हा आपण जेव्हा आपण सूर्य उगवतो तर त्या सूर्याचा पहिला किरण मातेच्या पायथ्याशी येतं असं काहीसं तिथं आम- आम्ही ऐकलं. त्याच्यामुळं मग तिथे पूर्ण मंदिरात अंधार करून टाकला होता आणि सूर्य उगवण्यासाठी म्हणजे उगवण्याचा वाट बघत होते. का शृंगार वगैरे झाल्यानंतर म्हणजे जेव्हा ते किरण येणार आणि मग आरती सुरू होणार असं काहीसं तिथं होतं. मग पूर्ण जेव्हा पण मग ते किरण आला आणि त्यानंतर मग तिथे आरती वगैरे सुरू झाली. तर सप्तशृंगी मातेचं मंदिर गडावर असल्या कारणानं तिथे थंडीगार हवा सुटली होती. आम्ही पूर्ण थंडगार पडलेलो होतो. आणि त्यानंतर मग तिथे सूर्यकिरण आल्यानंतर आरती वगैरे झाली आणि मग आम्ही तिथून जाण्यासाठी निघालो.
चंदनाची योगी कुंकुम केशभरा हिरे चरित मुकुट शोभ शोभ भरा ऋणधुन तीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन कामी असुर करी ढाल समशेर क्रोधे उडविले शिर. शिव शक्ती शिव गंगा अंबा गौतमी गंगा नटली ही बहुरंगा. साम्राज्यं मोक्षं स्वराज्यं वैराज्यं कामेशं राज्यमहाराजभार्यं ईशा सारोगं सर्वाशा तारापराभार पृथिव्ये समुद्रपर्यन्ता. कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वाहा. महाकाली महालक्ष्मी मंत्रपुष्पांजलि नमस्करोमि.
हम्म.
दिसून आलं.
इकडून इथं हेच लोकेश, हे इकडूनच चांगलं आहे. लोकेश, इकडून इकडूनच चांगलं आहे, इकडूनच चांगलं आहे. तर असा खूप सुंदर व्ह्यू सनराईज नंतर तिथे आम्हाला पाहायला मिळाला आणि वरून गडावरून असं काहीसं खालचं आम्हाला दृश्य तिथून दिसत होतं. तर या व्ह्यूसाठी आम्ही तिथे खूप वेळ थांबलेलो होतो.
भेटला ना.
तर तिथे हा एक छोटासा असा मंदिराचा मॉडेल तिथे बनवलेला होता, ज्यात मंदिर, क्रेन, खालची वस्ती वगैरे सर्व त्यांनी दाखवलेलं होतं. तर आम्ही ते बघितलं आणि तिथे एक दोन शॉप होते, आम्ही ते बघितलं. तर खालून गड आणि गडावरचं मंदिर असं दिसत होतं, जे खालून वरती आणि वरून खाली ज्या जात होत्या त्या ट्रेन होत्या, त्यांनीच आम्ही वरती मंदिरामध्ये गेलो होतो दर्शन करायला. आणि खालून असं मस्त पहाडामध्ये ते मंदिर आम्हाला दिसलं. खूप सुंदर असा व्ह्यू तिथं होता. त्यानंतर आम्ही मग तिथे चहा वगैरे घेतला.
सगळं देव वरच गेले लोकांपासून.
तर सप्तशृंगी मातेचं मंदिरसुद्धा नाशिकमध्येच होतं. तर आमचं त्र्यंबकेश्वर झाल्यानंतर नाशिकमध्येच आमचं सप्तशृंगी मातेचं पण दर्शन होऊन गेलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तर मग अशा प्रकारे आम्ही आज म्हणजे ट्रिपच्या तिसऱ्या दिवशी शिर्डी, त्र्यंबकेश्वर आणि सप्तशृंगी हे तीन देवदर्शन केले. तर तुम्हाला या पूर्ण ट्रिपमधून कुठलं देवस्थान जास्त असं छान वाटलं आणि काय तुम्हाला या व्लॉगमधलं जास्त आवडलं ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की आ आपण सर्व देवस्थानं केलेच आहे, तर जे आपलं विदर्भातलं आणि आपलं जे मनात असलेलं जे देवस्थान आहे म्हणजे शेगाव, ते आपण करायला पाहिजे. म्हणून मग आम्ही शेगावला जाण्याचं ठरवलं.
रात्री उशीर झाला आपल्याला, रात्री आपण हळूहळू गेलो, हळूहळू गेलो.
तर मग आम्ही इथे शेगावला पोहोचलो. आम्हाला शेगावला पोहोचण्यासाठी संध्याकाळच झाली होती आणि मग आम्ही शेगावचं म्हणजे गजानन महाराजांचं दर्शन करून घेतलं.
आता असं दर्शन फक्त अर्धा घंटा.
करून जाऊ आपण.
तर आमचं गजानन महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही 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 आमच्या घरी परत गेलो. तर अशा प्रकारे आपलं देवदर्शनाचे जे व्लॉग्स होते ते इथे संपले आहे आणि आजचा जो होता तो देवदर्शनाचा शेवटचा व्लॉग होता. आणि जी शिस्त आम्हाला शेगावमध्ये पाहायला आपल्याला पाहायला मिळते ती आम्हाला या पूर्ण देवदर्शनामध्ये कुठेच पाहायला मिळाली नाही आहे. तर तुम्ही आधीचे जर व्लॉग बघितले नसणार म्हणजे पंढरपूर, तुळजाभवानी, जेजुरी, आळंदी, अक्कलकोट, त्यानंतर शिर्डी, आज जसं आपण शिर्डी केलं, त्र्यंबकेश्वर केलं, सप्तशृंगी केलं, शेगाव केलं, तर आधीचे पण तुम्ही व्लॉग बघितले नसणार तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ते बघून घ्या, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. आणि माझ्या ट्रिपच्या व्लॉगला खूप प्रे खूप सारं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणखीन पण आपले व्लॉग्स येणारच आहेत, तर तुम्ही बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि अशाच प्रकारे तुम्ही मला सपोर्ट करा. Thank you so much for watching this video. आणि जे पण तुम्हाला या व्लॉग्समधलं आवडलं असेल किंवा नाही पण आवडलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी ते आणखी चांगल्या वेनी आणू शकेल तुमच्यासमोर. Thank you so much for watching this video. अशाच प्रकारे मला सपोर्ट करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.